केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या मालकीच्या पेट्रोल पंपावर गुरुवारी रात्री उशिरा बंदुकीच्या धाकावर सुमारे 1 लाख रुपये लुटल्याची घटना. रक्षा खडसे यांच्या मालकीचा पेट्रोल पंप हा मुक्ताईनगर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी महामार्गालगत आहे. काल गुरुवारी रात्री सुमारे 10:45 वाजताच्या सुमारास दोन दुचाकीवरून पाच अज्ञात दरोडेखोर पेट्रोल पंपावर आले. त्यांनी तेथील दोन कर्मचाऱ्यांना अचानक मारहाण केली. त्यापैकी एकाने कर्मचाऱ्याच्या डोक्याला बंदूक लावून भीती दाखवली आणि कॅश काउंटरमधील सुमारे 1 लाख रुपये रोकड हिसकावून नेली. दरोडेखोरांनी यावेळी CCTV कॅमेरे, संगणक, प्रिंटर आणि अन्य साहित्याचेही नुकसान केले. काही मिनिटातच धुडगूस घालून ते सर्वजण बोहर्डा बोर्डी गावाच्या दिशेने पळून गेले. घटनेची माहिती मिळताच मुक्ताईनगर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलीस उपअधीक्षक व स्थानिक तपास पथके परिसराचा वेढा घातला. रात्री 12 वाजता फॉरेन्सिक व श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा सुरू झाला. पोलिसांनी परिसरातील CCTV footage, शेजारील साक्षीदार व संशयितांच्या हालचालीचा तपास सुरू केला आहे. हा पेट्रोल पंप महामार्गालगत असल्याने दरोडेखोरांनी इतक्या निर्भयपणे बंदुकीचा धाक दाखवून लूट केली. यामुळे मुक्ताईनगरातील कायदा आणि सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शहरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून व्यापारी वर्गातही संतापाची लाट आहे. या घटनेबाबत मुक्ताईनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते.